ऑनलाईन गेमच्या नादात 35 कोटीला चुना. अवघ्या 6वीच्या वर्गात शिकणाऱ्या छोट्याशा मुलाने तब्बल 5 लाख रुपयाच्या खरेदी केल्या AK-47. Free fire game सोबत छुपे ॲप कसे मोबाईलमध्ये डाउनलोड होतात आणि तुमचे bank खाते कसे रिकामे होते, हेच या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. विषयाला सुरुवात करण्याआधी मी युवराज खरमाटे आणि तुम्ही पाहतात लोकमंच मराठी हा YouTube channel. तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. पूर्वीच्या काळातील चोऱ्या आणि आजच्या काळातील चोऱ्या याच्यामध्ये खूप मोठा डिफरन्स झालेला आहे. फार तर मागच्या 5 वर्षामध्ये चोरी करणाऱ्या चोरांमध्ये खूप सारे अपडेट झालेले आहेत. पूर्वीच्या काळामध्ये घरावरती दरोडे पडायचे, दिवसा वाजत गाजत येऊन खेडेगावामध्ये दरोडे टाकले जायचे. शहरांमध्ये खिशातले पैसे, गळ्यातले दागिने चोरले जायचे. खेडेगावामध्ये शेळ्या, कोंबड्या, रात्रीच्या चोऱ्या अशा पद्धतीच्या चोऱ्या व्हायच्या. त्यामुळे लोकवस्ती शेतामध्ये एकांत लोकवस्ती पाहायला मिळत नसायची, गावाच्या बाहेर लोक राहायला जात नसायचे. आज सर्रास प्रत्येक गावात, प्रत्येक खेड्यात, प्रत्येकाच्या घरापर्यंत मोबाईलचं नेटवर्क पोहोचलेलं आहे आणि प्रत्येकाच्या हातामध्ये अँड्रॉइड फोन किंवा आयफोन आलेला आहे. 5G, 4G, 7Gचा जमाना चालू आहे. भारतामध्ये सर्रास सगळीकडे आता 5Gची रेंज अवेलेबल आहे. अशाच काळामध्ये लहान लहान मुलं जन्माला आल्यापासून त्यांना मोबाईलची सवय पालक लावत आहेत. खास करून कोविडच्या काळामध्ये ऑनलाईन शिक्षणाच्या नादामध्ये मुलांना जास्तीचा या मोबाईलचा छंद लागला आणि मुलं गेमच्या आहारी गेलेले आता पाहायला मिळत आहेत. अशीच एक घटना 6वीत शिकणाऱ्या एका मुलाने फ्री फायर नावाचा गेम वडिलांच्या मोबाईलमध्ये डाउनलोड केला आणि वडिलांचं खातं कसं रिकामं झालं हे मी तुम्हाला सांगणार आहे. घटना आहे कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील शेतकरी कुटुंबातील एक सर्वसामान्य व्यक्ती, त्यांनी म्हशी घेण्यासाठी पै पै जमा करून आपल्या खात्यामध्ये तब्बल 7 लाख रुपये जमा केले होते. 7 लाख रुपये जमा करत असताना त्यांना 5 वर्षाची मेहनत करावी लागली. शेतीबरोबर त्यांचा दुग्ध व्यवसाय पण होता आणि मुलांचं शिक्षण करत करत ते दुग्ध व्यवसाय आणि शेती सांभाळत होते. 6वीत शिकणाऱ्या मुलाने वडिलांचा मोबाईल हातात घ्यायचा आणि फ्री फायर नावाचा गेम खेळायला चालू केलं. फ्री फायर गेम सोबतच ज्या गेमचा ओनर आहे तो त्याच्यामध्ये काही ॲड चालवतो आणि त्याच्यामधून काही ॲप, छुपे ॲप्स आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड होतात, जे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत नाहीयेत, पण तुमच्या मोबाईलचं ॲक्सेस त्या ॲपच्या ओनरकडे जातं. त्याच मोबाईलमध्ये जर तुम्ही फोनपे, गुगल पे, पेटीएम सारख्या ॲपचा वापर करत असाल, तुम्ही ऑनलाईन पेमेंट जर स्वीकारत असाल किंवा ऑनलाईन पेमेंट करत असाल तर तुमचा पूर्ण डाटा ते छुपे ॲप त्या ठिकाणी त्यांच्याकडे सेव्ह करून घेतात आणि तुमचं bank खातं रिकामं होऊ शकतं. एकदम भयंकर अशी घटना त्या शेतकऱ्यांसोबत घडलेली आहे. तो शेतकरी म्हशी घेण्यासाठी हरियाणाला पोहोचला त्याला विश्वास होता की आपल्या खात्यामध्ये 7 लाख रुपये आहेत आणि हरियाणामध्ये गेल्यानंतर पुढच्या पार्टीला ज्यावेळेस पैसे देण्याची वेळ आली, व्यवहार ठरला आणि त्यांनी खातं चेक केलं तर खात्यामधून 5 लाख रुपये गायब होते. 5 लाख रुपये खात्यामध्ये नसल्या कारणाने तो वापस आला आणि वापस आल्यानंतर त्याने घरी येऊन याची सगळी चौकशी केली तर त्याच्या मुलाने तब्बल 5 लाख रुपयाच्या AK-47 rifles free fire गेममध्ये खरेदी केल्याचे त्या मुलाने सांगितले. ह्या रायफल्स आभासी असतात, हातामध्ये येत नाहीयेत, पण मोबाईलमध्ये फ्री फायर गेममध्ये त्याने त्या रायफल्स खरेदी केल्या होत्या आणि एवढ्या छोट्या वयामध्ये ह्या फ्री फायर गेमच्या नादात तब्बल 5 लाख रुपयाला त्या व्यक्तीला चुना लागला. त्या व्यक्तीने याची तक्रार सायबर क्राईम ब्रँचकडे केली आणि सायबर क्राईम ब्रँचने याच्यामध्ये सखोल चौकशी लावली. सखोल चौकशी करत असताना जे आरोपी याच्यामध्ये हाताला लागलेले आहेत ते आरोपी खास करून आपल्या महाराष्ट्रीयन लोकांसाठी धोक्याची घंटा आहे. ज्या आरोपींचे आडनावं समोर आलेले आहेत, हे आडनावं 10 आरोपींपैकी 9 लोकांचे आडनावं हे महाराष्ट्रीयन आहेत, म्हणजे मराठी माणसं आहेत. आणि मराठी माणसानेच ऑनलाईन कसं मराठी लोकांना गंडवलेलं आहे याचा खूप मोठा पर्दाफाश पोलिसांनी केलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील ही घटना आहे. सोबतच सोलापूर, पंढरपूर, सांगली, सातारा या परिसरातील अशा अनेक घटना आता समोर येताना दिसत आहेत. पोलिसांच्या हाती लागलेला सर्वात मोठा आकडा म्हणजे या परिसरातील 2-3 जिल्ह्यामधून तब्बल 35 कोटी रुपयाला ऑनलाईन गेमच्या नादातून विद्यार्थ्यांमुळे किंवा घरातल्या छोट्या मुलांमुळे पालकांना 35 कोटीला चुना लागल्याचं उघड झालेलं आहे. ही बातमी ऐकून तुमच्या डोक्यातल्या मुंग्या निघाल्या असतील, कारण तुमचाही मोबाईल तुमच्या मुलाच्या हातामध्ये जास्त काळ असतो. आज प्रत्येकाच्या घरामध्ये लहान मुलं आहेत, प्रत्येकाच्या घरामध्ये मोबाईल्स, अँड्रॉइड फोन किंवा आयफोन आहेत आणि प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये फोनपे, गुगल पे, पेटीएम सारखे ऑनलाईन पेमेंट स्वीकारणे किंवा पेमेंट करण्यासाठी ॲप आहेत. तर तुम्ही सावध राहा, तुमचा मोबाईल मुलांच्या हातामध्ये देऊ नका किंवा असे कुठल्याही प्रकारचे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड केलेले आहेत का मुलांनी चेक करा आणि त्वरित त्याला आत्ताच्या आत्ता डिलीट करा, अनइन्स्टॉल करा, म्हणजे तुमचं bank खातं सुरक्षित राहील. bank खाते सुरक्षित ठेवण्यासाठी तुमच्या मुलाच्या हातात मोबाईल जाणार नाही याची काळजी घ्या. शाळेतला अभ्यास शाळेतल्या अभ्यासापुरताच मोबाईल मुलांच्या हातामध्ये असावा. गेम खेळण्यासाठी जर तुमचा मुलगा मोबाईल वापरत असेल तर तुम्ही आता सावध होण्याची ही वेळ आलेली आहे, नसता तुमचंही bank खातं आता रिकामं होऊ शकतं. आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. अजून काही इन्फॉर्मेशन मिळालीच तर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ मी देत राहील. ते नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळण्यासाठी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आजचा online scam मधला आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.